नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्ते शारदे देवी सरस्वती नमोस्तुते. वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्याप्रदायिनी. नमस्कार मंडळी, आज आषाढी एकादशी, चतुर्मासाला सुरुवात झाली. भारतीयांच्या धार्मिक जीवनात आषाढ ते कार्तिक या महिन्यांना विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी हा चतुर्मासाचा काळ मानला जातो. यात विविध सण, उत्सव यांची रेलचेल असते. त्यामुळे हे दिवस आनंदाने भरलेले असतात, भारलेले आणि मंतरलेले दिवस असतात हे. या कालावधीत भारतातील सर्व राज्यात थोड्याफार फरकाने पावसाळा असतो. पावसाळा म्हटला की पिण्याचं पाणी दूषित होणं, काही वेळा सूर्यदर्शन न होणं, हवामानात वारंवार बदल होणं हे ओघाने आलंच. म्हणून रोगराईची शक्यता जास्त. त्यामुळे या काळात उपवासादी नियम पाळून आरोग्य टिकवणं हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून आपल्या द्रष्ट्या आणि सुज्ञ ऋषीमुनींनी हे उपवास धार्मिक व्रतांशी जोडले आणि समाजमनात या चतुर्मासाविषयी आध्यात्मिक साधनेचा, उपासनेचा काळ अशी श्रद्धा दृढ झाली. चतुर्मासात आषाढी एकादशी या दिवशी देव म्हणजे भगवान विष्णू हे झोपी जातात, म्हणजे ते योगनिद्रेत जातात. म्हणून तिला देवशयनी एकादशी असं म्हणतात. व कार्तिकी एकादशीला देव उठतात, म्हणून ती प्रबोधिनी एकादशी. या काळात देवांचं सामर्थ्य कमी होतं असं मानलं जातं. मग ते आपल्यावर कृपा कशी करणार? म्हणून जप, तप, उपासना, उपवास इत्यादी साधना करून आपली आत्मशक्ती कायम राखली पाहिजे. या काळात भगवान विष्णूंची उपासना करावी असं म्हणतात. भगवान विष्णूंची उपासना म्हटली की आपल्याला सर्वात प्रथम काय आठवतं? अर्थात विष्णू सहस्रनाम. या विष्णू सहस्रनामाचे दोन प्रकार आहेत. एक विष्णू सहस्रनामावली, म्हणजे आपण सत्य सत्यनारायणाची पूजा करतो की नाही, तेव्हा भगवान विष्णूंची सहस्रनामं घेतो, म्हणजे एक हजार नावं घेतो.
एक नाव घ्यायचं आणि एक तुळशीपत्र व्हायचं, एक नाव घ्यायचं आणि एक तुळशीपत्र व्हायचं, अशी हजार नावं घेऊन आपण हजार तुळशीपत्र वाहतो. ती विष्णू सहस्र नामावली. आणि दुसरं विष्णू सहस्रनाम स्तोत्र, यातही भगवान विष्णूंची एक हजार नावं आलेली आहेत आणि ती नावं सहस्रनामावलीतील नावं आणि सहस्रनाम स्तोत्रातली नावं ही एकच आहेत आणि ती त्याच क्रमाने आलेली आहेत. आता हे विष्णू सहस्रनाम स्तोत्र जे आहे किंवा ही सहस्रनामं जी आहेत ही आली कुठून ते थोडंसं जाणून घेऊया. तर हे सहस्रनाम आलं आहे महाभारतातून. महाभारतामध्ये भगवद्गीता, विष्णू सहस्रनाम स्तोत्र, भीष्मस्तवराज, अनुस्मृती आणि गजेंद्र मोक्ष स्तोत्र अशी पाच स्तोत्ररत्न आलेली आहेत. यात लोकप्रियतेच्या दृष्टीने विचार केला तर भगवद्गीतेचा नंबर पहिला लागतो आणि विष्णू सहस्रनामाचा दुसरा. भगवद्गीता ही भारतीय युद्धाच्या प्रसंगी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितली. ती महर्षी व्यासांच्या कृपेने संजयाने धृतराष्ट्राला सांगितली, हे सर्वांना माहीत आहे. तर विष्णू सहस्रनाम हे भीष्माचार्यांनी धर्मराजाला सांगितलं. त्याची थोडक्यात कथा काय आहे ती सांगतो. भारतीय युद्धामध्ये भीष्माचार्यांचा पराभव झाला, पण ते इच्छामरणी असल्यामुळे उत्तरायण सुरू होण्याची वाट बघत शरशय्येवर विश्रांती घेत होते. त्यावेळी श्रीकृष्णांनी पांडवांना असं सुचवलं की त्यांच्याजवळ जाऊन त्यांना वंदन करून त्यांना प्रश्न विचारून त्यांच्याकडून ज्ञान प्राप्त करून घ्यावं. ते ऐकून धर्मराजादी पांडव भीष्माचार्यांकडे गेले. धर्मराजांनी त्यांना अनेक विषयांवर प्रश्न विचारले व भीष्माचार्यांनी त्यांची यथामती सविस्तर उत्तरं त्यांना दिली. हा सगळा कथाभाग महाभारताच्या शांतिपर्वात आणि अनुशासन पर्वात आलेला आहे. ही दोन पर्व अतिशय महत्त्वाची असून त्यात अनेक विषयांचं सांगोपांग विवेचन केलेलं आहे. विष्णू सहस्रनाम हे महाभारताच्या अनुशासन पर्वात एकशे एकोणपन्नासाव्या अध्यायात आलेलं आहे. यात धर्मराजाने भीष्माचार्यांना विविध प्रश्न विचारलेले आहेत. जसे, या लोकी मुख्य दैवत कोणतं? कोणत्या देवाचं स्तवन आणि पूजन केलं असता मानवाला उत्तम गती प्राप्त होते? सर्व धर्मात श्रेष्ठ धर्म कोणता?
कोणता जप केल्याने जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते इत्यादी. त्यावर भीष्माचार्यांची उत्तरं अशी होती. ते म्हणाले, भगवान विष्णूंची पूजा केली असता मनुष्य सर्व दुःखातून मुक्त होतो. त्या परमात्म्याची म्हणजे भगवान विष्णूची स्तुतिसुमनांनी पूजा करणं हा सर्वात श्रेष्ठ धर्म आहे. ही पूजा कशी करावी, त्याचं गुणगान कसं गावं, याचा विधीही त्यांनी सांगितलेला आहे. इतकंच नाही तर या परमात्म्याच्या अनंत गुणांमुळे त्याला जी सहस्रनामं प्राप्त झाली आहेत तीही त्यांनी सांगितली. विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं श्रवण पठण करणाऱ्याला काय फळ मिळतं तेही सांगितलं. महर्षी व्यास यांनी हे विष्णू सहस्रनाम स्तोत्र रचलं आहे. म्हणजे काय केलं तर महर्षी व्यासांनी श्रुती, स्मृती, आध्यात्मिक ग्रंथ, ज्योतिष ग्रंथ, सांख्ययोग, आयुर्वेद इत्यादी ग्रंथांमध्ये या परमात्म्याची जी नावं विखुरलेली होती ती एकत्र करून हे स्तोत्र रचलं आहे. आता भगवद्गीता आणि विष्णू सहस्रनाम या दोन स्तोत्र रत्नांचा काय संबंध आहे ते थोडंसं समजून घेऊया. भगवद्गीता हे योगशास्त्र आहे असं मानलं जातं. बघा, गीतेच्या प्रत्येक अध्यायाच्या शेवटी तसा उल्लेख आलेला आहे. जसं इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे पुरुषोत्तम योगो नाम पंचदशोध्यायः असं आपण पंधराव्या अध्यायाच्या शेवटी म्हणतो. असंच प्रत्येक अध्यायाच्या शेवटी आपण म्हणतो. यातील योगशास्त्रातला योग हा जो शब्द आहे त्याचा अर्थ खूप व्यापक आहे. पण थोडक्यात सांगायचं झालं तर योग म्हणजे जीवात्मा आणि परमात्मा यांचं ऐक्य साधणं आणि ज्या उपायांनी हे साध्य होतं त्याचं नाव योगशास्त्र. गीतेत अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना प्रश्न केला आहे की तुमचं चिंतन करत असताना मी तुम्हाला कसं ओळखायचं, कसं जाणून घ्यायचं? याला उत्तर म्हणून गीतेच्या दहाव्या अध्यायात भगवान श्रीकृष्णांनी आपल्या दिव्य व प्रमुख विभूती सांगितल्या आहेत. ते म्हणतात, जिथे जिथे ऐश्वर, शोभा व सामर्थ्य दिसेल तिथे तिथे माझा अंश आहे. यामुळेच मी सर्व विश्व व्यापून राहिलेलो आहे.
गीतेतील हा भाग हाच विष्णू सहस्रनामाचा पाया आहे. याच्याच आधारे विष्णू सहस्रनामात अनंत विभूती सांगितलेल्या आहेत. थोडक्यात विष्णू सहस्रनाम हे गीतेतील विभूती योगाचा विस्तार आहे असं म्हणायला हरकत नाही. विष्णू सहस्रनाम हे सर्वमान्य झाल्यावर इतर देवतांचीही सहस्रनामं आली. जसं देवी, सूर्य, शिव, गणेश इत्यादी देवतांचीही सहस्रनामं आहेत. ही वरवर जरी भिन्न देवतांची वाटली तरी सूक्ष्म व सखोल विचार केला तर ती एकाच परमेश्वराची आहेत असं आपल्याला दिसून येतं. कारण परमात्मा हा एकच आहे असं वेदातही सांगितलेलं आहे. आपण त्याला वेगवेगळ्या नावांनी हाक मारत असतो. विष्णू सहस्रनाम म्हणजे व्यापक परमात्म्याची एक हजार नावं. ही निरखून पाहिली तर काही नामं चार वेळा, काही तीन वेळा, तर पुष्कळ नावं ही दोनदा आलेली आहेत. साधारणपणे शंभरहून अधिक नावं ही पुन्हा पुन्हा आलेली आहेत. काही नावं समानही आहेत. त्यामुळे काहींच्या मते पुनरुक्तीचा दोष लागू शकतो. पण त्या नामातील मूळ धातूंवरून त्यांचे अर्थ पाहिले तर ते निराळे आहेत, म्हणून पुनरुक्तीचा दोष लागत नाही. येथे सहस्र म्हणजे बरोबर एक हजार असा अर्थ न घेता अनंत म्हणजे अनेक असा घ्यायचा आहे. महाभारताच्या अनुशासन पर्वात सतराव्या अध्यायात ब्रह्मदेवाने भगवान शंकराची दहा हजार नावं उच्चारली आहेत. इथे संख्येला महत्त्व नाही, त्या नामांनी सूचित होणाऱ्या भगवंताच्या म्हणजे परमात्म्याच्या गुणांचं अनंतत्व हे महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ असंख्येय हे एक त्याचं नाव आहे, म्हणजेच मोजता न येण्यासारखं. यावरून आपल्याला हे सहज पटेल. परमात्म्याच्या नामसंकीर्तनाने जशी चित्तशुद्धी होते तशी अन्न कोण अन्य कोणत्याही साधनाने होत नाही. नामसंकीर्तन हे अत्यंत कल्याणकारक, मंगल व सुलभ असं साधन आहे असं सर्व साधू संतांनीही आपल्याला सांगितलेलं आहे. हे नाम घेण्यासाठी कोणतंही आणि कोणालाही कशाचंही बंधन नाही. संत एकनाथ महाराजांनी भावार्थ रामायणामध्ये नामसंकीर्तनाविषयी अनेक ओव्या सांगितलेल्या आहेत. त्यातील एकच पुरेशी बोलकी आहे, ती मी आपल्याला सांगते.
नामासी नाही स्नानबंधन, नामासी नाही विधिविधान. नामासी नाही स्नानबंधन, नामासी नाही विधिविधान. आसनी भोजनी शयनी जाण, नाम पावन हरीचे. आसनी भोजनी शयनी जाण, नाम पावन हरीचे. आज इतकंच पुरे. पुढच्या भागात आणखी काही गोष्टी समजावून घेऊया. Shilpa Vaidya Teacher या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं ना? सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.